Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. स्वरागिनी संगीत क्लासेसच्या संचालिका सौ काजल काशीद व त्यांच्या विद्यार्थ्यांनी भारतरत्न स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपले व आपल्या संगीत क्लासेसचे नाव मोठे करावे असे आवाहन सुप्रसिद्ध साहित्यिक व माजी प्राचार्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी केले. साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या स्वरागिनी संगीत क्लासेस प्रस्तुत प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक ॲडव्होकेट श्री पांडुरंग वाघमोडे सर हे होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर जोशी म्हणाले, जतसारख्या ठिकाणी सौ काजल काशीद यांनी संगीताचे व गायनाचे क्लास सुरू करून जतकरांना संगीत व गायन शिकण्याची चांगली संधी उपलब्ध करून दिली असून जतकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी त्यांनी स्वर भास्कर भारतरत्न पंडित श्री भीमसेन जोशी हे अनेक ठिकाणी प्रसंगावर मात करीत संगीताचा उच्च पदावर कसे पोहोचले याची कथा सांगितली. ते पुढे म्हणाले, एखाद्या गोष्टीचा आपण जर सतत ध्यास घेतला तर ती गोष्ट आपण साध्य करू शकतो. याचेच उदाहरण स्वर भास्कर पंडित भीमसेन जोशी हे आहेत. प्रारंभी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध साहित्यिक माजी प्राचार्य डॉक्टर श्रीपाद जोशी सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट श्री पांडुरंग वाघमोडे सर, वारकरी व शास्त्रीय भजन अभ्यासक श्री पंडित शंकर पाटील, तबलावादक श्री योगेश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील, श्री बाळासाहेब काशीद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान स्वरागिनी संगीत क्लासेसच्या वतीने शाल, श्रीफळ व एक रोप देऊन करण्यात आले. यावेळी स्वरागिनी क्लासेसच्या संचालिका सौ काजल काशीद, नजमा मकानदार, रोहिणी चव्हाण, अब्रान मुलानी, मुजम्मिल शेख, रशिदा शेख, नजमा मकानदार, अर्चना जाधव, बिरादार मॅडम, यादव सर आदींनी आपली कला सादर केली. त्याला श्रोत्यांनी भरभरून साथ दिली. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर म्हणाले, जत तालुक्यातील छोट्याशा बेवर्गी गावातील काजल नावाची मुलगी जत येथे विवाह करून येते काय, तिला तिचे पती श्रीधर तसेच सासरे बाळासाहेब काशीद व सासू ही आपलीच मुलगी समजून तिचे पूर्वीचे गायन व संगीताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करतात काय, हे आपण फक्त नाटक आणि सिनेमातच पाहतो, पण जत येथे हे मोलाचे काम काशीद परिवाराने करून दाखवले आहे. त्यांनी सुनेचं गायन व संगीताचा आवडीला विरोध न करता तिला प्रेरणा देण्याचेच काम केले आहे. त्याचा आदर्श समाजाने घेण्याची गरज आहे. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सौ सुजाता पाटील, सौ रेखा काशीद, श्रीधर काशीद, पृथ्वीराज पाटील आदींचे सहकार्य लाभले. प्रास्ताविक स्वागत व सूत्रसंचालन श्री शरण जावीर सर यांनी केले. आभार श्री सुरेश कुंभार यांनी मानले.